नवरात्राच्या दिवशी देवीला रोज नवीन साडी घातली जाते आणि हे जे कृत्य भाजपने केलंय त्या माध्यमातून त्यांनी स्त्री जातीचा देखील अपमान केलेला आहे, महालक्ष्मीचा देखील अपमान केलेला आहे आणि यांची फळं त्यांनी याच्यानंतर त्यांना भोगावी लागणार. निवेदन नाही तर एक तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी माननीय डीसीपी साहेब झेंडे साहेब यांच्याकडे आज सर्व काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते आज इथं उपस्थित आहोत. याच्या मागचं कारण आपल्या सर्वांना माहित आहे की आमचे ज्येष्ठ पदाधिकारी जे डोंबिवलीमध्ये 15 वर्ष ब्लॉक अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं, 3 वेळा त्यांनी महानगरपालिकेची निवडणूक त्यांनी लढली, 50 वर्ष ते काँग्रेसची विचारधारा घेऊन डोंबिवलीत काम करतायत, कल्याणमध्ये काम करतायत. आणि एखादी पोस्ट त्यांना एक पोस्ट आली, त्यांनी फेसबुकवरती फॉरवर्ड केली, त्यांनी क्रिएट केली नाही. त्या पोस्टच्या अनुषंगाने भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे जे गावगुंड पदाधिकारी आहेत, जे तडीपार आहेत, अशा लोकांनी मामांना खोटं बोलून एका ठिकाणी भेटायला बोलवलं आणि त्या ठिकाणी त्यांना धमकावून त्यांना आज त्यांनी साडी घालण्याचा जो प्रकार केलेला आहे, त्यांना लाज वाटली पाहिजे की मामा पगारे हे त्यांच्या बापाच्या वयापेक्षा जास्त वयाचे आहेत आणि एक ज्येष्ठ नागरिक ते तर आहेच, पण तुम्ही अशा पद्धतीने आमच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्याला जर साडी घालण्याचा प्रकार केला, हा अपमान तुम्ही एक दलित समाजाचा मामांचा नाही केला, दलित समाजाच्या माणसाचा नाही केला, तर तो सर्व अपमान देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व दलित समाजाचा आणि मागासवर्गीय लोकांचा हा अपमान आहे. भाजप म्हणते सबका साथ सबका विकास. मामांना जी त्यांनी साडी घातली, साडी आज तुम्हाला नवरात्र आज दुसरा दिवस आहे, नवरात्राच्या दिवशी देवीला रोज नवीन साडी घातली जाते आणि हे जे कृत्य भाजपने केलंय त्या माध्यमातून त्यांनी स्त्री जातीचा देखील अपमान केलेला आहे, महालक्ष्मीचा देखील अपमान केलेला आहे आणि यांची फळं त्यांनी त्याच्यानंतर त्यांना भोगावी लागणार. त्यांनी जे कृत्य केले त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, धमकी देणे, अपहरण करणे असे देखील गुन्हे त्यांच्यावर दाखल करावे, ही मागणी आज आम्ही समस्त काँग्रेस परिवाराचे जे माझ्याबरोबर काम करणारे महिला काँग्रेस असेल, युथ काँग्रेस असेल, NSA असेल, आमचे कार्याध्यक्ष असतील, ब्लॉक अध्यक्ष असतील आणि माझ्याबरोबर काम करणारे अनेक सिनियर महाराष्ट्र काँग्रेसचे पदाधिकारी असतील, हे सर्वजण उपस्थित आहेत. आयुक्तांनी आम्हाला सांगितले आम्ही कारवाई करू. कारवाई झाली नाही तर या डीसीपी पोलीस स्टेशनच्या बाहेर जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आज आमच्या नेत्यांवर देखील अनेक वर्षापासून 11 वर्ष यांची भाजपमध्ये सत्ता आहे, यांच्यावर कितीतरी अश्लील पद्धतीने त्यांचे फोटो व्हायरल करणे, व्हिडिओ व्हायरल करणे, त्यांच्याबद्दल चुकीच्या माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण आम्ही लोकशाही पद्धतीने आणि नेहमी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विरोध केला, पण आम्ही कुठल्या भाजपच्या कार्यकर्त्याला कधी हात लावला नाही, कधी त्याला साडी घालण्याचा प्रयत्न केला नाही. पण हे जे कृत्य आणि लाज याच्यासाठी वाटते की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे होम मिनिस्टर आहेत आणि भाजपचे प्रदेश अध्यक्ष हे डोंबिवलीत राहतात, असं असताना भाजपचे पदाधिकारी इतकी हिंमत करतात, याच्या मागे हेच दिसतंय की याच्यानंतर लोकशाही आणि संविधान संपवण्याचं काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी हातात घेतलंय. आणि मला असं वाटतं भविष्यात मी आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला आवाहन करतो, आज आमच्यासारख्या काँग्रेसच्या लोकांना ज्यांनी आम्ही पण सत्ता भोगली त्यांना जर असे प्रकार ते आमच्या बरोबर करत असतील तर उद्या सर्वसामान्य माणसाला एखादं धोरण, एखादी पॉलिसी जर सरकारची पटली नाही आणि त्यांनी जर विरोध केला तर त्यांच्या घरात घुसून मारण्याची हिंमत हे कार्य बीजेपीचे पदाधिकारी करतील, हे त्यांनी लक्षात घ्यावं. वेळीच जर यांना आवर नाही घातला तर आपल्या देशातल्या लोकशाहीची हत्या झाल्याशिवाय राहणार नाही, संविधान संपल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत कारवाई होत नाही आमच्यापैकी एकही काँग्रेसचा कार्यकर्ता मागे हटणार नाही. आणि डीसीपी साहेबांना आम्ही सांगितले लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करावी.